तर सांगा की जेवणात जर अशी चमचमीत पालकची भाजी असली तर अजिबात सुट्टी द्यायची नाही. डाएट बोंबाललं, घ्यायच्या पाच सहा चपात्या आणि द्यायचा दणका. मग या की खायला. आणि कशी बनवायची चला की बघूया. तर सगळ्यात आधी अशी स्वच्छ धुतलेली पालक घेऊन त्याला बारीक चिरा. फोडणीच्या आधीच कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक चिरून ठेवा. आता तेलात मधून चीर पाडलेली हिरवी मिरची, लसूण, पालक आणि चिमूटभर मीठ घालून उलतंपालतं करायचं आणि 50% भाजी शिजवून घ्यायची. आता टप्प्याटप्प्यानं शेंगदाणे आधी भाजून घ्या. ह्याच्यातच चण्याचं पीठ घालून त्यालासुद्धा खरपूस भाजा. त्याच्यानंतर तीळ घाला, त्याला पण भाजून मिक्सरला बारीक वाटून साईडला ठेवा. आता फोडणीसाठी तेलात अमूल बटर घाला. नंतर जिरं, सुकलेली लाल मिरची, कांदा घालून असं परतून घ्या. ह्याच्यात बारीक चिरलेलं लसूण, अद्रक, टोमॅटो घाला. कवर करून 1 मिनिटासाठी टोमॅटो चांगला शिजू द्या. मगाशी जी आपण पावडर तयार केली होती ती घाला. लाल मिरची पावडर, धना पावडर, हळद घालून उलतं पालतं करून लागेल तेवढं पाणी, चवीनुसार मीठ, 50% जे आपण पालक शिजवून घेतलं होतं ते घाला आणि चांगलं मिक्स मिक्स करा. कवर करून 5 मिनटासाठी भाजी चांगली शिजू द्या. आता तडक्यासाठी तूप घ्यायचं, त्याच्यात जिरं, तीळ आणि लाल मिरची पावडर घालून असा तडका द्यायचा. आता ऊन ऊन हाय तवरच द्या दणका आणि लावा हजेरी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून.